नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. NEET UG 2025 संदर्भात मध्यप्रदेश हायकोर्टामध्ये एक प्रकरण चालू आहे. 2 दिवसापूर्वी मध्यप्रदेश हायकोर्टाने 75 विद्यार्थ्यांची रिटेस्ट घ्या किंवा रिनीट घ्या असे आदेश NTAला दिल्यानंतर NTAनी त्या ऑर्डरला जे आहे ते चॅलेंज केलेलं आहे आणि मध्यप्रदेश हायकोर्टाने रिनीटचा जो काही ऑर्डर दिलेली होती त्याला आता स्टे आणल्याच्या बातम्यासुद्धा येत आहेत. तशा प्रकारची बातमी द हिंदूमध्ये आलेली आहे. म्हणजेच NTAनी जे MP highcourt आहे त्यांनी जो ऑर्डर दिलेला होता त्याला चॅलेंज केलेलं होतं आणि आता ही बातमी आपल्याला येते आहे की MP High Court stays its own order, म्हणजेच रिनीट किंवा रिटेस्ट जे आहे विद्यार्थ्यांची 75 विद्यार्थ्यांची होणार होती, तो जो काही ऑर्डर आहे त्याला आता स्टे आणलेला आहे, म्हणजेच तात्पुरतं ते स्थगित केलेलं आहे NTAच्या चॅलेंजनंतर. आता या प्रकरणामध्ये हे प्रकरण आता पुन्हा एकदा कोर्टात कारवाईसाठी येऊ शकतं. मध्यप्रदेश हायकोर्टाने आता स्टे आणलेला आहे, म्हणजेच रिनीटची जी ऑर्डर दिलेली होती तो स्थगित करण्यात आलेला आहे. NTAचं सुद्धा आता म्हणणं ऐकून घेतलं जाईल आणि या प्रकरणाचे पुढचे अपडेट्स आपल्याला आज किंवा उद्यापर्यंत हे डिटेल स्वरूपात कळतील. परंतु सध्या द हिंदूच्या या बातमीनुसार MP हायकोर्टनी आपला जो काही ऑर्डर दिलेला होता रिनीट घेण्यासंदर्भात त्याला टोटल स्टे आणल्या असल्याचं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. बातमीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचं ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करा. ॲप्लिकेशनमध्ये आपण अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी देत असतो. नीटचा फॉर्म भरण्यापासून ॲडमिशन प्रक्रियेपर्यंत सगळे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये मिळणार आहेत. त्याचबरोबर आमच्या ऑफलाईन पेड काउन्सिलिंग सेवा बंद झालेल्या आहेत. Online Paid Counselling सेवा आमच्या ॲप्लिकेशनमध्ये आहेत. त्या ठिकाणी अगदी कमीत कमी फीसमध्ये विद्यार्थी Online Paid Counselling join करू शकतात. त्यांना झूमद्वारे, व्हॉट्सअप चॅटद्वारे, त्याचबरोबर ॲप्लिकेशनमध्ये चॅटबॉक्सद्वारे आपण त्यांना सर्व्हिसेस देत आहोत. परंतु ही एक महत्त्वाची अपडेट आहे. आता त्या विद्यार्थ्यांची रिनीट होणार की पुन्हा त्यांना कुठला तरी वेगळा मार्ग त्या प्रकरणावर निघणार ह्याकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. परंतु सध्याची ही लेटेस्ट अपडेट आहे आणि टायटल आहे MP High Court stays its own order. आणि ही जी काही बातमी आहे ती 2 जुलै 2025ची आहे आणि त्या ठिकाणी MP हायकोर्टाने आपला स्वतःचा जो ऑर्डर दिलेला होता नीट रिनीट घेण्याचा 75 विद्यार्थ्यांचा मध्य प्रदेशमधील, त्या ऑर्डरला आता कंप्लीट स्टे आणल्याचं या ठिकाणी म्हटलेलं आहे. अगोदर तो ऑर्डर दिलेला होता त्याला NTAने चॅलेंज केलेलं होतं. आता NTA सुद्धा विद्यार्थ्यांची रिनीट होऊ नये यासाठी प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतं. या प्रकरणाचे महत्त्वाचे जे अपडेट्स आहेत त्या यूट्यूब चॅनलवरून तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचतच राहू. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.